नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की वसू आकाशसाठी चहा घेऊन येते. आकाश म्हणतो की तुम्ही घ्या ना. वसू म्हणते की नाही, मला चहा नको आहे, तुम्हीच घ्या, जरा चहा पिल्यानंतर तुम्हाला तरतरी वाटेल. आकाश thank you म्हणतो आणि चहा घ्यायला लागतो. आकाशचे डोळे भरलेले असतात. वसुंधरा म्हणते की काय झालं आकाशराव, कसल्या काळजीत आहात? तेव्हा आकाशला राहून राहून असं वाटत असतं की आपल्या वडिलांच्या तब्येतीला आपण जबाबदार आहात आहोत, पण आकाश काहीच बोलत नाही. तेव्हा वसुंधरा म्हणते की ठीक आहे, तुम्हाला आता सांगायचं नसेल तरी काही हरकत नाही, आपण परत बोलू. आकाश म्हणतो की वसुंधरा, तुमचे जेवढे आभार मानावेत तेवढे कमी आहेत. आज बाबा जिवंत आहेत ते फक्त तुमच्यामुळे. वसुंधरा म्हणते की अहो, तुम्ही असे आभार कशाला मानताय, ते माझेसुद्धा बाबा आहेतच ना. तेव्हा आकाश म्हणतो की वसुंधरा, तुम्ही या सगळ्या परिस्थितीला कसं डील केलं? तेव्हा वसुंधरा म्हणते की खरं सांगू का आकाशराव, मी खरंच खूप हतबल झाले होते, पण परिस्थितीने शिकवले की पर प्रत्येक परिस्थितीत आपण मार्ग काढायचा असतो. मला राहून राहून असं वाटत होतं की त्यांना माइल्ड हार्ट अटॅक आला आहे, उद्या जर त्यांना मोठा अटॅक आला तर काय करणार आहोत आपण? आणि तेव्हा मी बाबांना घेऊन दवाखान्यात गेले. त्यांनी तेव्हा डॉक्टरांनी मला ही पद्धत शिकवली आणि ती पद्धत आज मला कामी आली. आकाशला वसुंधराचं बोलणं ऐकून तो खूप खुश होतो, भारावून जातो की वसुंधरा किती समजूतदार आहेत. आकाश वसुंधराला म्हणतो की खरंच तुम्ही खूप टफ आहात, मला नसतं हे सगळं जमलं. वसुंधराचं आकाशच्या तोंडून हे कौतुक ऐकून ती म्हणते खरंच? ते दोघं बोलत असतात. इकडे तो सरकारी अधिकारी पळत येतो, म्हणतो की अहो सर, लवकर काहीतरी करा, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. शार्दूल म्हणतो की काय झालं आहे? त्यावर तो माणूस म्हणतो की अहो, तुमच्या सांगण्यावरून मी ती ती जमीन पूर्ण चांगली खडखडीत जमीन मी त्याला ॲग्रिकल्चर लँड म्हणून तिथे प्रूफ केले, पण आता खूप मोठा प्रॉब्लेम आहे की त्या जमिनीत काहीच प्रॉब्लेम नसताना मी ही बातमी दिली आहे आणि ही बातमी आता सगळीकडे वाऱ्यासारखी पसरती आहे, सगळ्या न्यूज चॅनलला कळाले. जर हे सगळं प्रकरण पुढं आलं ना तर आमच्या नोकऱ्या जातीलच, पण पूर्ण किती आकाश ठाकूर आणि तुमचंसुद्धा बाहेर यायला वेळ लागणार नाही. शार्दूल म्हणतो की मग काय करायचं आहे मी? तेव्हा तो माणूस म्हणतो की जास्त काही नाही, त्यांचं तोंड बंद करायला आपल्याला पाच लाख द्यावे लागतील. तेव्हा शार्दूल म्हणतो की हां मग त्याचं मी काय करू? तो माणूस कळून चुकतं की आता हा मदत करणार नाही, त्यामुळे तो सांगतो की जर तुम्ही आम्हाला आता पाच लाख दिले नाहीत तर आमच्या तर नोकऱ्या जातील, त्याचा आम्हाला काही फरक पडत नाही, पण तुमचा आणि जे आकाश ठाकूरचं आहे ना ते सुद्धा कायमचं सगळं संपून जाईल. तेव्हा शार्दूल उठतो आणि म्हणतो की नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे? तेव्हा तो माणूस म्हणतो की आमच्या नोकऱ्या गेल्या तर आम्ही सगळं कबूल करू आणि तुमचं नावसुद्धा सांगू.
हे ऐकल्यानंतर शार्दूल उठतो, त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो की काय मला धमकी देतोयस? हे ऐकल्यावर तो म्हणतो की धमकी नाही साहेब, मी तुम्हाला सांगतोय, उद्या सकाळपर्यंतचा वेळ तुमच्याकडे आहे, पाच लाख रुपये तयार ठेवा, नाहीतर होणाऱ्या प्रकरणांना आणि परिणामांना तयार राहा, असं म्हणून तो तिथून निघून जातो. त्याच्या शार्दूलला आणि त्यांच्या पंटर लोकांना सुद्धा कळून चुकते की आता हा मॅटर खूप सिरियस होत चाललेला आहे. तेव्हा शार्दूलचे लोक तो माणूस गेल्यानंतर म्हणतो की आता काय करायचं साहेब? त्यावर शार्दूल म्हणतो की आता काय, त्यांना पाच लाख रुपये देऊन टाकायचे. त्यावर ते माणसं म्हणतात एवढे पैसे आणायचे कुठून? शार्दूल म्हणतो की आपल्या गल्ल्यात किती आहेत? ते मुलं म्हणतात की जास्त अकरा हजार पण नसतील आणि बाकीचे हप्ते यायचे सुद्धा राहिलेत, आता आपण काय करायचं? शार्दूल म्हणतो की बस करा, किचकिच करू नका माझ्या कारणापाशी. तेव्हा ते माणसं म्हणतात की आता आपण पाच लाखाची व्यवस्था करायची कशी? शार्दूलच्या डोक्यात एक वेगळाच प्लॅन जमतो आणि तो म्हणतो की करूया, त्याचीसुद्धा व्यवस्था आहे माझ्याकडे, असं म्हणून तो पुढचा प्लॅन ठरवत असतो. इकडे जयश्री ऑटोवाला करून तिथे पोहोचलेली असते. जशी ती आकाश आणि वसुंधराला बघते तेव्हा म्हणते की काय कशी आहे तब्येत? तेव्हा आकाश म्हणतो की अगं आई तू इकडे एकटी कशी? तेव्हा आकाश जयश्री म्हणते की अरे मला तुझ्यासोबतच यायचं होतं, पण हट्ट केल्यामुळे मी तिथे थांबली. आता त्याने मला गाडी बुक करून दिली आणि मी इथे आले, चल ना मला त्यांना भेटायचं आहे, असं म्हटल्यानंतर आकाश जयश्रीला घेऊन बाबांना भेटायला घेऊन जातो. इकडे वसुंधरा बाहेर येऊन आपल्या बाबांना फोन लावते. बाबांना घडलेला प्रकार सांगायला चालू करते. तेव्हा तिच्या बाबांना सुद्धा शॉक बसतो. ते म्हणतात की अगं वसू बाळा, एवढं झालं तू मला सांगितलं का नाहीस? वसुंधरा म्हणते की अहो कामाच्या गडबडीत सांगायचं राहून गेलं, त्यांना आत्ता खूप मोठा हार्ट अटॅक आला होता, ते नशिबाने वाचले. तेव्हा ते म्हणतात की बरं ठीक आहे, काही काळजी करू नको, आम्ही लवकरात लवकर तिथे पोहोचतो. तेवढ्यातच शार्दूल तिथे येतो. शार्दूल ते फोनवर बोलतायत हे लगेच बाबा फोन खाली घेतात. शार्दूल म्हणतो की काय कोणाचा फोन आहे, वसुंधराचा आहे का? हे ऐकल्यानंतर बाबा जरा चाच पडतात. तेव्हा ती शार्दूलची आई म्हणते की नाही, वसूचा फोन नाही आहे, ते त्यांच्या मित्रांना आजारी आहेत ना, मग त्यांच्याकडे फोन आला होता, त्यांना बघायला निघालो. तेव्हा शार्दूल म्हणतो की कोण मित्र? हे ऐकल्यानंतर शार्दूलचे वडील म्हणतात की तुला काय करायचं आहे, आम्ही कुठेही जाऊ, तू इथे कशाला आला आहेस ते सांग. शार्दूल आपली सरळ सरळ पैशाची डिमांड करतो आणि म्हणतो की मला पाच लाख रुपये हवेत. तेव्हा त्याचे बाबा म्हणतात की नाही, तुला इथे फुटकी कवडीसुद्धा भेटणार नाही. शार्दूल म्हणतो की तुम्ही जे पण पैसे साठवून ठेवले त्यातले मला पाच लाख रुपये द्या. तेव्हा ते म्हणतात की अरे ते तर आमच्या म्हातारपणासाठी ठेवलेले आहेत, ते तुला कसे देणार? त्यावर शार्दूल म्हणतो की बरं ठीक आहे, तुम्हाला द्यायचं नाही तर मी जातो आता वसूकडे. जसं त्याच्या तोंडून वसूचं नाव ऐकतो तेव्हा त्याची आई म्हणते वसूकडे? शार्दूल म्हणतो हो वसूकडे. आता तुम्ही काही मला देणार नाहीत, तिच्यामुळे आज माझ्यावर अशी भीक मागायची वेळ आली आहे, तुमच्यापुढे हात पसरावा लागतोय ना, या सगळ्याला तीच जबाबदार आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, मला माहीत नाही वसू कुठे राहते? मला व्यवस्थित माहिती आहे ती कुठं राहते आणि माझी मी माझ्या पद्धतीने पैसे मागणार, मी असे तसे पैसे मागत नाही. त्यावर तिची आई खूप काळजी वाटते. शार्दूलचे वडील त्याला अडवतात, म्हणतात की तू असं काही करू शकत नाही. शार्दूल म्हणतो की मी असंच करणार. त्याची आई शेवटी म्हणते की अहो द्या त्याला पैसे, खरंच द्या तुम्ही. तेव्हा ती म्हणते की अरे पण एवढे पैसे आत्ता नाही आहेत माझ्याकडे द्यायला, आम्हाला जरा पैशांची जुळवा जुळवा जुळवाजुळव करायला थोडा वेळ दे. शार्दूल म्हणतो की बरं ठीक आहे, सकाळपर्यंत द्या. सकाळपर्यंत ऐकल्यानंतर तिच्या आईला टेन्शन येतं. शार्दूल म्हणतो की मी सकाळी येतो ना पैसे न्यायला, असं म्हणून तो तिथून निघून जातो. वसूच्या आईवडिलांनासुद्धा खूप टेन्शन आलेलं असते. जयश्री त्यांना भेटायला गेलेली असते. बाबा वसूला बघून तिला इकडे बोलवतात. पुढे बोलवल्यानंतर ती म्हणते बाबा काय झालं? त्यावर ते बाबा म्हणतात की मी हिला सांगत होतो तू मला कसं वाचवलंस. जयश्रीचा पूर्ण मूड होतो. ती म्हणते की हो, ही डॉक्टर ही वाचवत होती तुम्हाला आणि डॉक्टर चणे खात होते. त्यावर आकाश म्हणतो की अगं हो आई, खरंच वसुंधरामुळे आज बाबांचा जीव वाचला आहे. तिनं योग्य वेळेस सी व्ही आर दिला, त्यामुळे आज बाबा आपल्यासोबत आहेत. पण जयश्रीला काही नेहमीप्रमाणे काही पटतच नाही. ती सगळा दोष वसूलाच देत असते. जयश्री नेहमीप्रमाणे कोणाचं काही ऐकत नाही आणि स्वतःचंच खरं करते. शेवटी वसुंधरा आणि आकाशला बाबा जायला सांगतात, म्हणतात की तुम्ही जावा. आकाश आणि वसुंधरा तिथून जायला लागतात. जयश्री तिथे बसलेलीच असते. घरी आल्यानंतर आकाश खूप काळजीत असतो. तो तिथे सोफ्याच्या तिथे जाऊन बसतो. वसुंधराला कळतं की यांना टेन्शन आलेलं आहे. ते आतमध्ये जाऊन पाणी घेऊन येते आणि म्हणते की आकाशराव तुम्ही एवढी काळजी करू नका. आकाश म्हणतो की वसुंधरा, मी एवढी मोठी रिस्क घेण्याआधी एकदा विचार करायला हवा होता. मी अख्खं आयुष्य पणाला लावलं, मी माझ्या मुलांच्या भविष्याचा सुद्धा विचार केला नाही. त्याला त्याच्या चुकीची जाणीव होत असते, पण लवकरच सत्य समोर येईल असं मला वाटतंय. वसुंधरा आकाशला खूप धीर देत असते. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतोय. उद्याच्या भागात काय होतं हे पाहणं तर त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.